हे आवर्जून अजनूजवरून आले, त्या दिवशी कॉल केला होता मला. सोडून नाही चालले ते अजून. तर अं, त्यांची इच्छा होती आणि ह्यांनी यांना हे भाजी मार्केट करतात बघ, व्यापार लाईन आहे त्यांची. हा एक त्यांचा छोटासा मुलगा आहे स्वराज.
दौंड मार्केट टायमिंग स्वराज.
कसा लुक दिलाय त्यांनी बघितलं का? वाव.
स्वराज गाणं म्हणून दाखव दादा. हे गाणं म्हणून दाखव गणपतीचं.
आठ आ- जाऊ द्या, राहू द्या. आठवडी बाजार करतो ना तो. तुम्ही तुम्ही आठवडी बाजार करता.
हा, आठवडे बाजार.
काजल यांची युट्यूब करण्याची इच्छा आहे.
आठवडे.
आपले व्हिडिओ पाहतात ते.
युट्यूब चॅनल आहे. तुमचे व्हिडिओ पाहतोय. पिक्चर आल्यापासून, शूटिंग पासून दादांची ओळख आहे. तेव्हापासून दादांचा फॅनच आहे म्हणाय.
तुम्हाला कसं काय कळलं? नंबर कुठून आणला?
तुमचा नंबर घ्यायसाठी युट्यूब चॅनल खुला ना माझं पहिलं, तेव्हापासून मी पा टाकळीला न्यायला फोन लावला.
मग आता कसा मिळाला नंबर?
तुमच्या ॲडव्हर्टाईज पाहिली, त्याच्यावर तुमचा नंबर पाहिला, स्क्रीनशॉट मारून ठेवला.
हां, स्क्रीनशॉट मारून ठेवला का? हां, बरं. तुम्हाला ॲक्टिंग करायला काय अडचण आहे का त्यांच्याबरोबर?
काहीच नाही.
नवरा आहे, आयुष्यभरासाठी जोडीदार आहे का नाही? त्यात लाजायसारखं काय आहे?
आहे.
हो का, स्क्रीनशॉट मारून ठेवला.
म्हणजे आमच्या हे ह्या नंबरमुळे तुम्हाला संप हे आजनूजवरून आले, जे आजनूजचे पाहतात व्हिडिओ, त्यांनी आवर्जून व्हिजिट दिली आमच्या इकडं. आता हे आवर्जून व्हिजिट द्यायला आले, ह्यांना आता खुर्ची उभा केले. कसे लुक देतात, वा वा. तुला चॉकलेट कोण देतंय जास्त? चॉकलेट कोण देतं?
अंकल.
अंकल देतो ना? अंकल अंकल आता तुम्हाला सवय लावतोय आणि तुमचे दात जाते किडून बरं का?
ते बंद.
नाही ना?
आम्हीच खातोय.
तुम्हीच खाता होय. दुकानदार दुकान आणि ही स्प- ही काय पेताय तुम्ही दोघं? थांबा थांबा थांबा. काय याला काय म्हणायचं? पाईट काय? वा वा.
गणपतीचं गाणं म्हणून दाखव की दादा एक.
गणपतीचं गाणं येतं काय? बघा हे तुमचे कार्टून बघितले का? या लाजले हो.
दादा तू म्हण की.
कसं वाटतंय तुम्हाला?
दादा म्हण की एक गाणं.
वडा बरं, वडा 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 वडापाव खाल्ला का? वडापाव खाल्ला, मग आता स्प्राईट प्यायची का? ही- ही-
वडापाव कसा वाटला रे दादा? भारी होता ना? यमी यमी तिकडे बघून म्हण, यमी यमी.
कसा कसा यमी कसं असतंय दाखव, यात यात दाखव. यम्मी असतं का? टेंगे टेंगे माहिती का? टेंगे टेंगे. खरंच कार्टून तुम्ही यांनाच घ्या ना व्हिडिओ मध्ये. आम आमच्याकडे काय होय, यांनाच घ्या की व्हिडिओ मध्ये.
त्यांना म्हणलं होतं मी ते काय वर्षाचा नऊ महिने.
काय मोठं कोण आहे यांच्यातलं?
हाय.
हा हा पुढचा,
वर्ष श्राद्ध नाही झालेलं.
हा पुढचा आहे.
हा.
नाव काय?
स्वराज, स्वराज आणि
स्वराज.
आणि दुसरं?
निशांत.
निशांत.
बरं बरं बरं. तुम्ही आ- आवर्जून बाजार जसं करता तुम्हाला मी आता त्या ट्रक ड्रायव्हरचं जे सांगितलं ना, तुम्ही फॉलो करा, लाजू नका, बिंदास करा. आणि तेच फेसबुकला टाका, युट्यूबला बी दोन्हीकडे टाका आणि आवर्जून एकामेका बेल बनवा.
अय, निशांत.
करते
ए, बास झालं त्या अं, मावशीचं नाव सांग.
Kajal बघितलं की दोन सॅम्पल.
मावशी. ऐक ना, तुझं नाव सांग.
Kajal.
काय?
निश निशांत आकाश पवार.
मन
निशांत आकाश पवार.
कोणत्या गावाला आलाय दादा? गावाचं नाव सांग, कोणत्या, कुठं आलाय तू आता? तिन्ही नाही, श्रीगोंदा म्हण.
इकडे बघ, इकडे बघ, कुठं आलाय तू? कुठं आलाय? आणि तो हाय कुठला?
तो श्रीगोंद्याला आलाय, तो भिगवणला आलाय.
असं आहे होय. आणि तो आहे कुठला? मला ना ऐक ना, तुमची ते नदीकडे गेला का मासे खायला? तुम्ही गेले कधी?
तुम्ही या ना म्हणा आवर्जून.
होय, तुमच्याकडे मासे भेटतात ना?
दोघं पण.
वाहून गेले का मासे? वा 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 वा. आणि तुमच्याकडले आहेत ना तुमचे तसेच? त्याला देऊ नको. होय Kajal, त्याला विचार ना.
वाजू नको.
होय.
थांब, वाजू नको.
वाहून गेले.
मावशीला म्हण ना, या तुम्ही दादा.